चंद्राला चंदन, देवाला वंदन, भाऊ बहिणींचं प्रेम म्हणजे रक्षाबंधन. राखीचा सण प्रेमाचा, बांधिते राखी भाऊरायाला, करुणी प्रार्थना देवाला, सुख समृद्धी दे माझ्या भावाला. हॅलो नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता काल झालं दीदीचं डोळे जेवण आणि हा दिवस आहे दुसरा. सकाळ सकाळ आईने घेतले भांडे घासायला, रात्री कसलेच भांडे घासले नव्हते आणि आम्ही लागलो स्वयंपाकाला, कारण भावाला आणि भाऊजाईला त्यांना पण जायचं होतं सगळ्यांना. त्यामुळे म्हटलं आता स्वयंपाक आधी करून घ्यावा आणि म्हणजे जेवण करून जातील सगळे. त्यात आम्ही टेरेसवर गेलो, थोडंसं गुलाबाची झाडं भाजीपाला पाहिला, त्यानंतर खाली आलो. पीठ मळून ठेवलेलं होतं, भाजी पण करायची होती. इथं मी केली भाजी आणि वहिनीने केल्या चपात्या. आणि आई घा बाहेर घासत होती भांडे. रात्रीचे भांडे तसेच होते, उशीर झाल्यामुळे आम्ही ते भांडे घासले बी नव्हते, तसेच ठेवले होते. मग आई सकाळ उठल्या उठल्या पहिले ते सगळं बाहेरचं आवरायला लागली आणि आम्ही घरातलं आवरलं.
त्या पुढं
चला दीदीला दीदी नंतर खाणार.
बस खाली. होतंय ना, बस तू. पण तुला तिकडे बसायचं.
बबलाजी बरोबर जाऊन एकदम ओके.
काय ते जिल्हा राहणार.
हा नाही नाही.
पिशवी तिथे का भांडी नाही होणार.
घेतली होती ना मी.
काय मग जेवण केलं काय?
हा
हा
जेवण केलं.
हा दुपारी जमलं तर झोपा हो.
नक्कीच नक्की, आता लय दमलेलं आहे.
आता
काय दमलंय?
कसलं जमलं?
दमलं रे दमलं, आपलं असंच मोबाईल घेऊन हिंडलं. अरे माझी चप्पल पण एक नेली गड्या,
काय कस काय, कोणती?
एक चप्पल नेली. काय माहिती.
हो
यांना यांना पाणी घाला, सुकले पार.
घालते ना, दादा लक्षच नाही देत.
आणि वर लावा ते, नाही तर कुठेतरी लावा, ते रोपं लावून घ्या, नाही तर ते साठ आणि साठ एकशे वीस गेले पाण्यात.
हा बाय.
ओके, धन्यवाद.
जेवण वगैरे झाले, त्यानंतर साहेब गेले शाळेत. आता यांना पण जायचं होतं, त्यासाठी रक्षाबंधन आमचं राहिलेलं होतं. ते म्हणलं रक्षाबंधन करून घ्यावं, भावाला राखी बांधावी, त्यानंतर मग ते जातील. ही भाची ती काढते रांगोळी, तिला म्हणलं रांगोळी घे थोडीशी काढून, म्हणजे रक्षाबंधन करायला बरं पडेल. आणि मी पण इकडं ताट करत होते, ताट केलं. हे ताट रात्रीचंच होतं, दीदीला ताट केलेलं होतं, त्यातच थोडं दिव्यांच्या तेल वगैरे मी घातलं, थोडंसं फुलं वगैरे बदलले आणि तेच ताट घेतलं नंतर ओवाळायला.
आई बस रे. आई बस.
घ्या ना, घ्या की.
झोपे द्या.
उलटी का असेल?
चांदीचं गळ्यातलं घाल.
घातलं घातलं, वापरले मी ते. परत घातलं नाही, घाललं नाही. ते कालच काढायचं होतं पण लक्षातच नाही. गळ्यातलं.
ए, फोटोला घ्या ना दुसरा कॅमेरा तुम्ही कोणी. समोर दीदीचा फोन आण.
दिसा.
तू याच्या चांगले येतात का?
तिकडून गेला व्हिडिओ. गावून गेले.
फोटोग्राफर.
सगळं खाल्लं ना मग नाही रक्त कमी पडत.
हां, तेच ना मग. सगळ्या भाज्या खायच्या. आपल्याला काय, आम्हाला काय पहिलं हे होतं का, असं होतं काय काय तेव्हा भाजी चपातीच होती.
माझी पर्सन तुला देते, जा.
कुठे?
कपाटात असं. नको. जा ना, आण ना, देते ना नंतर मला देऊन टाक.
नंतर का बबलाजी काय फोटो दीदी.
पर्स आहे गुलाबी कलरची वरती.
दोघांनी करायचं. जोडीदार आहेच ना करायला.
माझी नाही माहित का तुला?
आतमध्ये आहे, तिकडे कपडे ठेवते तिथं आणू का?
पापडाचं नाही ना इथं.
हा, एका ठिकाणी पण लय पापड जाड येतात त्यांचे.
इकडे बघा.
संत्र दिले ना.
ओ, पडलेली. दोनशे रुपये, तीनशे. आण आण. यानेच टाकले माझे शंभर. कोणी? यांनी. दोनशे टाकले होते मी.
बा.
हा, हे तू यांनी दोनशे टाकले, सागर भाऊजींनी शंभर टाकले.
अगं, पैशासाठी असतं का?
तो कसं म्हणतोय लगेच दोनशे टाकले होते मी. तेवढे घेतले ना परत माघारी. दिले नाही का त्या दुधाला पप्पांना पैसे, काकांना पैसे करून तेच त्याला म्हणलं तुला राहू दे.
हा ना.
मला कशाला माझे कसले, अरे बाबा राहू दे.
तो तू पुढे घे.
दोन फोटो काढा.
हा बस.
इंस्टाग्रामला मी स्टोरी टाकणार आहे, फोटो चांगले काढा. तो पुढं घेऊ घेऊ
टोपी पुढे.
घ्या अजून थोडीशी. हां बस, ओके.
इकडे बघा.
स्माईल स्माईल.
अशी अशी फिर अंगात अशी, मग छान होते फोटो.
कॉलर पण नीट कर तुझी.
इकडे बघा. बिघडलेलं नाही पाहिजे, व्यवस्थित पाहिजे.
नाही नाही, तो काय करतो, व्यवस्थित असतो, पण तो विकून टाकतो लगेच, नवीन घेतो, असं करतो तो.
व्यवस्थितच असते ते. हां, आणि नवीन घेतो.
तो नाही ठेवत जुना कॅमेरा.
लेटेस्ट.
लेटेस्ट. हां, बघू आपण विचारू. असं तसं.
आता हे कसं होतं आहे, लिंक अशी आहे.
झाले फोटो. प्रॅक्टिसला त्यांचेच असतात.
तीस तीस मुलं आहे तिथे एका ह्याच्यात.
नाही, प्रॅक्टिसला त्यांचेच येतं. आणि समजा याला ह्याला न्यायचं आहे अशा
ते दुसऱ्यांकडनं घ्यायचे रेंटने.
कार्यक्रमात.
आणि त्याचे पैसे ते
बघितलं. हा,
आपण द्यायचे.
आपण द्यायचे. आपण जर एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर आपण द्यायचे पैसे त्यांना दुसरं.
काय
रेंटला, पण आपल्याला समोरचा
हां.
घ्या काहीतरी करून मग.
चला चला, झालं ना सगळं, चला आता.
चला.
कुठे गेले?
तुम्हाला सगळं माफ आहे आता.
म्हणला. हा ना, तिला सगळं माप आहे. तुमच्या तब्येती सगळ्यांच्या खराब झाल्या, सगळ्यांच्या.
काय नाही, असंच चाललंय. खराब होऊ दे, पण खराब चांगल्या कारणाने झाले, पण असलं हे नाही.
असंच चाललंय. हम्म.
जेवण झालंय दहा मिनिट. मला
हम्म.
ते दोन्हीकडे पाणी होतं.
दिवाळी इथंच आहे का?
हम्म?
दिवाळी इकडेच का आता? का मग हे करावं लागेल आम्हाला लवकरच.
म्हणजे
दिवाळीला ना.
इथंच.
हा,
सगळे इथंच.
दिवाळी नातवा नातवासोबत.
इथंच ब- बनवायची पण.
अरे सोन्यावर पिवळं.
हा ना, नाताने जाग
म्हणूनच म्हणलं सोन्यावर पिवळं.
मग झाली दिवाळी. राहू दे बाई दिवाळी यावर्षी. दुसरा बॉम्ब व्हायचा.
आ
नातू रडन रात्रभर, मग काय दिवाळी करायची आहे का नाही?
आ का बरं दादा
ते
दिवसा रात्रीचं झालं तर जागतात ना सव्वा महिना.
आयुष व्हिडिओ घे रे. हे कुंकू लाव.
तसं काही नसतं.
तसं काय
बाळाला ना झोपेच्या सवयीवर असतं. काही जण काय करतात, रात्रीचं बाळ उठलं ना लगेच लाईटी
व्हिडिओ काढायचे.
अरे तुला हे लावायचे
लावून ठेवतात.
तसं नाही, बाळाचं असं असतं, जन्म जर
ना.
सव्वा महिना.
दिवसा झाला तर बाळ रात्रीचं रडतं,
रात्रीचं रडतं असं आहे.
हा,
आणि रात्रीचा जन्म झाला की बाळ दिवसा जागतं.
खाली दाब ना.
जागतं.
दीक्षा रात्रीची.
इतकं लाडकं होतं ना, सगळ्यांची लाडकी होती. म्हणजे प्रेम तिच्यावर सगळ्यांचं जास्त.
मी आल्याबद्दल.
आणि अजून पण असं हे होतं. चल
नाही झाले सगळे. चला.
बाय.
आयुष नाही रडला तेवढा फक्त रात्र दिवस काय नाही त्याला त्याची आबाळ.
यशस्वी हो, यशस्वी.
समीने पण हे केलं असेल ना.
हॅलो. ते नंदीचं मुलं भाचीचं होतं ना जेवायला तिकडं आले तर कार्यक्रम चालू असेल तर. हा मग दे ना तिथं आणून दे पण. तुला कधी पाहिजे? लगेच पाहिजे साडी. दोन करायचं तिला सांगू का?
किती दिसतंय का? सावलीत जा ना.
फुलं आणा फुलं.
मोबाईल.
अरे वा,
किती सजलाय आमचा.
सात आठ दहा रोप आणायचं, लावायचं, घर खर्च चालू. चांगली जागा आहे अजून इथे.
चले.
गोडनी शुगर वाढते कडू खाल्ल्यानंतर.
नाही, आता मामा आणि मामी घराची वास्तुशांती करणार आहेत.
कोण म्हणलं तू?
खरंच करा तुम्ही घरात शांतता.
तुमचं राहिली ना.
थांबा, त्याला झालं काहीच नको करू यांच्यावानी.
म्हणाय काय पाहिजे.
साधी कलश परत कलर जुना व्हायचा.
हम्म मग नाही ते हे होणार चांगलं दिसत.
आपलं पाच पंचवीस लोक जेव घालायचे तिथं, थोडं हातावर तू
परत मग तुमच्या डोक्यात.
अन्नदान चाललं झालं चांगलं.
दान झालं पाहिजे, ते दान करावं कुठं तरी.
हम्म. हसतोय, बाय. हा हा, सावकाश जा, पोहोचला फोन करा. तर पहा आता भाऊ भाऊजाई गेले. मग जवळजवळ अकरा वाजले होते सगळं आवरून त्यांना निघायला. जेवणं करून त्यानंतर राखी वगैरे सगळं बांधलं, त्यानंतर ते गेले. आम्ही पण घरात आल्यानंतर थोडा वेळ गप्पा मारल्या. आणि आता ही वेळ आहे संध्याकाळची. आम्ही लागलो होतो स्वयंपाकाला. स्वयंपाकामध्ये आज मला बनवायचे होते हुलग्याचे दिवशे, सेंगोळे पण म्हणतात याला. त्यामुळे मी बनवते ते सेंगोळे होते आणि आई बनवते ते दिवसे होते. आई गोल गोल वाट्या बनवत होती आणि मी आपले पाटावरती सेंगोळे बनवत होते. ह्याची recipe मी तुमच्याशी सगळी शेअर केलेली आहे, तरी पण आता थोडीशी दाखवली. खायला अतिशय चांगले लागतात आणि पौष्टिक पण भरपूर असतात.
तर पहा आता इथं आम्ही करतोय हुलग्याचे शेंगुळे. इथं आईने पीठ मळून घेतलंय. तर पहा इथं आईने मस्त असं पीठ मळून घेतलंय. याच्यामध्ये लाल तिखट, लसूण आणि जिरं ओवा टाकलाय, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि इथं मी फोडणी दिली आहे. ही फोडणी मी ते थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये जिरं टाकलं, त्यानंतर थोडंसं लसूण टाकलं चिरून आणि थोडीशी कोथिंबीर घालून फोडणी दिली आणि पाणी घालून घेतले. आता ह्या पाण्याला उकळी फुटली. पहा आता हे आईने अशा प्रकारे याला दिवसे म्हणतात, हे असे दिवसे करून घेतलेत आणि मी इकडं असे शेंगुळे करते, याला शेंगुळे म्हणतात. अशा दोन प्रकार केलेत आम्ही दोघींनी. मला हे येत नाही, त्यासाठी मी आपलं हे हे वळत बसले. आता याला उकळी आली पाण्याला की ते पाण्यामध्ये सोडून द्यायचे.
टक टक.
मस्त असे उकळी आली की याच्यात टाकून द्यायचे. झाकण ठेवायचं ना.
भाजी.
तिच्या इतकी टेस्ट नाही दादा दीदी माझ्या हाताला येईल, लय फरक आहे. काही गोष्टी अशा आहेत तिच्या तिच्या हातची तू दुसरी कोणती पण भाजी खा, त्याला टेस्ट वेगळीच येणार.
एक काम करतो, झाकण आणतो. टक टक.
बस का.
हं, बरं.
तर चला आमच्या दिवशी वगैरे शिजायला टाकले, त्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं आम्ही. पुढचं काय मी शूट घेतलेलं नाही. त्यानंतर हा दिवस आहे दुसरा. लवकरच उठले होते साडेपाचला, कारण आईला जायचं होतं. आईची आंघोळ वगैरे झाली, तिला चहा करून दिला आणि ती पण निघाली आता सकाळ सकाळ. सकाळ लवकर गाडी होती त्यांना, त्याच्यामुळे तिचं आवरून आधी दिलं आम्ही. बबलू आणि हे सकाळ सकाळ गेले आईला सोडवायला एस टीपर्यंत, कारण एस टी ही विसापूरमध्ये होती. आम्ही बराच लांब अंतर असल्यामुळं मग ते म्हटले मी सोडून येतो,
तिकडं विसापूरमध्ये सोडता का फाट्यावर?
विसापूरला जाऊन ते थांबावं लागेल.
कारण पारनेरला जायला इकडून गाड्या कमी इथं, डायरेक्ट विसापूरलाच गाडी होती, म्हटले तिथं सोडून येतो म्हणजे लवकर त्यांचं जाणं पण होईल.
हा ना, मग तिथं बघा आता सव्वा सहा साडेसहापर्यंत साडेसहापर्यंत फाट्यावर गेले तर जमन ना.
हा.
हॉटेलवाल्याला विचारू ना, पार्लर गाडी किती वाजता येते विसापूरला जाऊ.
कोणला? हा, काय झालं काय झालं?
हं? नाही, पटकन.
हं?
येऊ का मग?
हा हा, थांब थांब, गाडी वळवीत.
गाडी.
बाय.
<laughs> बबलू चालला काय? बाय. हां. तर पा सकाळ सकाळ आईला पण वाटं लावलं. त्यानंतर मला आता घरातलं पण आवरायचं होतं, डबा वगैरे सगळंच बन बनवायचं होतं. त्यानंतर मग वरती गेले, झाडांना पाणी वगैरे सगळं काही घातलं. सकाळचं वातावरण खरंच खूप सुंदर होतं आणि सकाळ सकाळ फ्रेश पण भरपूर वाटत होतं. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.